नवी मुंबईतील वाशी सेक्टर 26 येथे नागरिकांचे विविध मागण्यांसाठी आंदोलन. नवी मुंबईतील वाशी सेक्टर 26 येथे मोकळ्या भूखंडावरील अनधिकृत झोपडपट्टी आणि तिथे सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांविरोधात नागरिकांनी आंदोलन केले आहे. सिडको आणि मनपा प्रशासन कारवाई करत नसल्यामुळे आंदोलक आक्रमक झाले आहेत. आंदोलन स्थळाजवळून जात असताना आंदोलनकर्त्यांना पाहताच वनमंत्री गणेश नाईकांनी त्यांचा ताफा थांबवला व आंदोलकांचे निवेदन घेतले आहे. वाशी सेक्टर 26 येथे गर्दुल्लांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे नागरिकांचे राहणे कठीण झाले आहे. तसेच अनेक अवैध धंदे या ठिकाणी सुरू असून प्रशासनाला जाग यावी, या झोपडपट्टीवर कारवाई व्हावी यासाठी हे आंदोलन केले जात असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
आता या ठिकाणी नागरिकांच्या वतीने अतिशय तीव्र आंदोलन सिडको आणि महानगरपालिकेच्या विरोधात सुरू होतं आणि या ठिकाणी मंत्री गणेश नाईक हे या परिसरातून जात असताना त्यांना हे आंदोलन दिसलेलं आहे आणि त्यांनी एक भावनिक जाग देत या ठिकाणी ते आले आणि त्यांनी आमचं निवेदन घेतलेलं आहे. सदर आंदोलन हे सेक्टर 19 F येथे मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी, अवैध व्यावसायिक गाळे, गॅरेजेस, वाहनतळ उभे राहिलेले आहेत. याच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रॉस्टिट्यूशन होत आहे, अंमली पदार्थांची विक्री होते, नशाखोरी होते आणि गर्दुल्या लोकांचा वावर इतका वाढलाय की नागरिकांसाठी अक्षरशः राहणं देखील या ठिकाणी दुष्वार होऊन बसलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी याच्यापासून आपल्याला सुटका मिळावी म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सिडको आणि महानगरपालिकेविरोधात हे आंदोलन केलेलं आहे. आणि याचा आंदोलनाचा मुख्य हेतू हा आहे की सिडको आणि महानगरपालिका या दोन्ही प्रशासनाला जाग आली पाहिजे की नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागतंय कारवाईसाठी, तर याचा अर्थ प्रशासनाचा फेलियर होतोय. प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि जो नागरिकांचा विश्वास प्रशासनावरून उठत चाललाय तो पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनाने आता पावलं उचलली पाहिजेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Navi Mumbai.